कर्जत तालुक्यातील शेतकरी पुन्हा एकदा नैसर्गिक आपत्तीमुळे हवालदिल झाले आहेत. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील तब्बल नव्वद टक्के शेतकऱ्यांची भात शेती पाण्याखाली गेली असून हाताशी आलेलं भाताचं पीक जमीनदोस्त झाल्याने शेतकरी संकटात सापडलाय. वर्षातून एकदाच भाताचे पीक घेतले जाते, मात्र या वर्षीचा संपूर्ण हंगाम वाया गेल्याने शेतकऱ्याचे आर्थिक गणित पूर्णपणे कोलमडले आहे. त्यामुळे सततच्या नुकसानीमुळे शेतकरी शेतीपासून दूर जाण्याच्या विचारात आहेत. दरम्यान यंदा सहा मे पासून सुरू झालेला पाऊस न थांबल्याने काही शेतकऱ्यांनी पेरणीच केली नाही. पण ज्यांनी शेती केली त्यांचे गेल्या दोन दिवसात पडलेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचे समोर आले. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी प्रशासनाला केली आहे.
कर्जत तालुक्यामध्ये दरवर्षी असे शेतीचे नुकसान होत असतो, परंतु सरकार कर्जत तालुक्यामध्ये किंवा रायगड जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांच्यावर लक्ष देत नाही. म्हणून आमची सरकारला अशी विनंती आहे की यावर्षी आम्हाला तात्काळ सरकारने भरपाई द्यावी. नुकसान झालेली आहे, बघा कसं शेतीचे आमचे नुकसान झालेले आहे आणि तात्काळ आमच्या शेतकऱ्यांना भरपाई द्यायला पाहिजे आणि तात्काळ सरकारने तहसीलदारनी ताबडतोब महसूल खात्याला ताबडतोब पंचनाम्यासाठी बोलवावी, ही आमची शेतकऱ्यांची विनंती आहे.
अचानक झालेल्या पावसामुळेच शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. सरकारने कुठल्याही प्रकारचा विलंब न करता सरसकट पंचनामे करून सरसकट सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई करावी. वर्षभर केलेली मेहनत त्यांची या पावसाने सगळी वाया गेली आहे. तरी कृपया सरकारने पंचनामे करून त्यांना योग्य तो मोबदला द्यावा, ही विनंती आम्हा सर्व शेतकऱ्यांकडून आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.